नमस्कार मित्रो, SUMANSONS with Manoj Mahajan चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रो, तुमच्या लक्षात आलं असेल की आपण एका ॲम्फी थिएटरमध्ये उभे आहोत. हे एक प्रत्यक्षात गार्डन आहे, बाग आहे आणि इथं कल्पकतेनं ॲम्फी थिएटर केलेलं आहे. तुमच्या लक्षात आलं असेल. पण मित्रो, हे ॲम्फी थिएटर सध्या वापरत नाही. मी इथं नेहमी येतो, या रिकाम्या पायऱ्यावर बसतो आणि समोर एखादा प्रयोग चालू आहे अशी कल्पना करून एन्जॉय करतो. हे महाराष्ट्रातल्या जवळजवळ सगळ्याच गावातली सगळ्याच हौशी नाट्यमंडळांची ही अवस्था आहे. हौशी हा शब्द खरं तर मला खटकतो, कारण नाटक करणारा नाटक करत असतो ते त्याच्या आत्मसमाधानासाठी, आत्मउत्थानासाठी. हा शब्द खूप मोठा झाला तरी आत्मशोध असतोच त्यात, आणि त्या आत्मशोधासाठी तो नाटक करत असतो. असं नाटक करणाऱ्याला हौशी म्हणणं कितपत योग्य आहे? आता मला त्याच्यातला पर्याय शब्द माहीत नाही किंवा अजून सापडला नाही, तोपर्यंत आपल्याला हौशी हा शब्द वापरणं अपरिहार्य आहे. तसाच नाटकाच्या बाबतीत दुसरा एक शब्द वापरला जातो, तो नाटकाचं वेड किंवा नाटकाची हौस, नाटकाचं छंद, नाटकाची नशा. हे सगळे शब्दही मला व्यर्थ वाटतात, कारण नाटक करणारा कलावंत नुसतं स्वतःपुरतं आत्मशोधच घेत नसतो रंगमंचावर, किंवा परिस्थितीची किंवा त्याचं एकंदर समाजाविषयी, त्याच्या स्वतःविषयी, जगाविषयीचं आकलन तो मांडत नसतो लेखकाच्या स्क्रिप्टद्वारे, तर तो समोरच्या प्रेक्षकालाही ते समाधान देत असतो. मग एवढं मोठं काम करणाऱ्याला, एवढं मोठ्या कामाला वेळ किंवा छंद किंवा हौस किंवा नशा म्हणणं कितपत योग्य आहे याचाही विचार व्हायला पाहिजे. ठीक आहे, जोपर्यंत याला आपल्याला पर्यायी शब्द सापडत नाहीत किंवा रूढ होत नाहीत तोपर्यंत आहे ते शब्द वापरणं आपल्याला नाईलाज आहे. इथं तुम्हाला घेऊन यायचं कारण, इथं तर मी नेहमी येतोच, हे ॲम्फीथिएटर ज्यांनी कल्पना केली या ॲम्फीथिएटरची, त्या वास्तुविशारदाला खरंच दाद द्यायला पाहिजे. ही एक सामान्य बाग आहे आणि या बागेत त्यांनी ॲम्फीथिएटर केलं आहे, ते वापरत नाही. मला वाटतं बहुतेक जेव्हापासून हे सुरू झालं असेल तेव्हापासून हे वापरत नसावं असा माझा अंदाज आहे.
पण ही अवस्था सगळीकडचीच आहे असं मला वाटतं. मला आठवतं, मी माझी कर्मभूमी रंगभूमीची ही लातूर. लातूरमध्ये असताना ही जवळजवळ 20-25 वर्षाची गोष्ट आहे, वर्षापूर्वीची गोष्ट आहे. लातूरच्या टाउन हॉलमध्ये एक स्विमिंग टँक होता किंवा आहे. तो स्विमिंग टँक जेव्हा वापरत होता तेव्हा 1 रुपया 2 रुपये त्याच्यात तिकीट असायचं आणि त्या तिकिटात तुम्ही तासभर पोहू शकायचा. आता शेवटचा लातूरकर त्यात कधी पोहला हे कोणालाच आठवत नाही. हे मी 30 वर्षापूर्वीची जवळजवळ गोष्ट सांगतो. त्यावेळेस योगायोगानं तिथले जे उपनगराध्यक्ष होते ते माझ्या स्नेहातले होते. त्यांना मी एकदा एक प्रस्ताव दिला की सांगितला तोंडी की हे तुमचं स्विमिंग टँक असं विनावापरण पडत आहे, तर हे आम्हाला प्रायोगिक रंगमंच म्हणून वापरायला द्या. ते जी टँक आहे त्याचा आम्ही पायऱ्या पायऱ्या करून त्याचं अँफीथिएटर करू, समोर गोल आकार वर्तुळाकार स्टेज करू, वर तुमचं जे जम्पिंग पॅड आहे त्याला आम्ही लाईट्स करता वापरू. ते हसले आणि ते म्हणाले, अरे स्विमिंग टँक हा नगर परिषदेचा, तो हयात तो स्विमिंग टँक राहणार आहे, भले त्यात पाणी असो किंवा नसो, तो स्विमिंग टँकच राहणार आहे. आज 30-35 वर्षानंतरही त्यांचं हे विधान अगदी शब्दशः खरं ठरलेलं आहे. तो स्विमिंग टँक अजून तसा आहे. तर मला वाटतं ते डम्पिंग करता वापरला जातो, पण त्यात हे प्रायोगिक थिएटरची कल्पना काही राबवली गेली नाही. ठीक आहे, तर याच लातूर शहरात आता 100रावं नाट्यसंमेलन होत आहे. या 100व्या नाट्यसंमेलनानिमित्त एक स्मरणिका काढली जाणार आहे. त्या स्मरणिकेकरता एक लेख हवा असं मला विनंती करण्यात आली आणि मी लेख द्यायचं ठरवलं. तर लेखाचा विषय साधारण असा आहे की हौशी रंगकर्मी, परत हौशी शब्द येतोय, हौशी रंगकर्मी, तरुण रंगकर्मी जो नाटकात नुकताच आलेला आहे किंवा नाटकाच्या त्याच्या खोलीबद्दल अनभिज्ञ आहे, असा तरुण रंगकर्मी नाटकाकडे ओढला जावा आणि त्याला प्रायोगिक रंगमंचाची माहिती व्हावी, थोडक्यात तोंडओळख व्हावी, अशा स्वरूपाचा लेख लिहायचं ठरलं. हा लेख लिहित असताना माझ्या लक्षात आलं की असा तरुण रंगकर्मी केवळ लातूरलाच नाही आहे, तो औरंगाबादला आहे, तो जळगावला आहे, तो कोल्हापूरला आहे, तो सोलापूरला आहे, तो सगळीकडे आहे. सगळ्या हौशी रंगमंचावर हा तरुण रंगकर्मी आपल्याला भेटतो.
तर त्याच्या ज्या शंका आहेत, त्याच्या ज्या मनात कुतूहल आहे रंगभूमीवर, समज गैरसमज आहेत, ते सारखेच आहेत. म्हणून हा लेख लिहून झाल्यावर मला असं वाटलं की हा लेख लातूरच्याच नव्हे तर इतर गावातल्या रंगकर्मीपर्यंत, हौशी तरुण रंगकर्मीपर्यंत तो पोचावा. लेख जरा दीर्घ असल्यामुळं फेसबुक आणि इतर माध्यम जरा अप्रशस्त वाटले, म्हणून मी त्याचा आता वाचन करतोय आणि त्याचा व्हिडिओ याच्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल. त्या व्हिडिओबरोबर मी लेखाची पानंही टाकायचा प्रयत्न करतोय अधनमधनं किंवा शेवटी. ते ज्याला वाचायचं असेल ते वाचूही शकता, ज्याला ऐकायचं असेल ते पाहू किंवा ऐकूही शकता. हा लेख वाचून आपण आपले कॉमेंट्स, प्रतिक्रिया कॉमेंट्स बॉक्समध्ये कळवालच.
आता इथून पुढचा आपण व्हिडिओ पाहाल तो लेख वाचनाचा असेल. आपण त्याचा आस्वाद घ्यावा आणि आपल्या प्रतिक्रिया कळवाव्या ही विनंती. धन्यवाद.
तरुण लातूरकर रंगकर्मी मित्रास यावर्षी पार पडलेल्या राज्यनाट्य स्पर्धेचा लातूर केंद्रावरील वृत्तांत कळाला. एकेका संघाबद्दल, एकेका नाटकाबद्दल, त्यांच्या सरावाबद्दल कळलं होतं. एकूण डझनभर संघ, त्यात विविधता असलेली नाटकं आणि प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद. ऐकून वाचून खरं तर मला तुलाच भेटावंसं वाटत होतं. तूच आज मला भेटतोयस, आनंद वाटतो. आजकाल तुम्हा लोकांपुढे स्त्रीपात्र हा प्रश्नच नाही यावर माझा विश्वासच बसेना. उलट कळलं की तुमच्याकडे स्त्रीपात्र सरप्लस असतात म्हणे. आमच्या वेळी स्त्रीपात्र शोधण्याचं दिव्य नको म्हणून स्त्रीपात्र विरहित संहिता निवडण्याकडेच कल असायचा. आता कळत नाही तुमच्या स्त्रीपात्राचं अभिनंदन करू की बदललेल्या काळाचं आश्चर्य. असो, तू आज मला प्रायोगिक नाटक म्हणजे काय असा प्रश्न विचारतोयस खरं, पण खरं सांगू, नक्की नाही सांगता यायचं. आपल्या अगदी जवळच्या व्यक्तीबद्दल किंवा दैनंदिन वापरातल्या वस्तूबद्दल आपण पटकन कुठे काय सांगू शकतो? क्षणभर थांबतोस ना, तसं मला थोडंसं थांबावं लागेल. आपण चालता चालता बोलत राहू. हां, लातूरमध्ये घडत राहणारे नाटक हा आपल्यातला समान दुवा आहे. फरक इतकाच की तू वर्तमान आणि मी भूत, म्हणजे अर्थात भूतकाळ. आता दोन काळ प्रत्यक्ष आमने सामने गप्पा मारतायत म्हटल्यावर त्या मंथनातून निघेल कदाचित प्रायोगिक नाटक म्हणजे काय या प्रश्नाचं उत्तर. खरं पाहायला गेलं तर जीवन म्हणजे काय या प्रश्नाचे किती किती जणांनी किती प्रकारे उत्तर देतील? खरं पाहायला गेलं तर जीवन म्हणजे काय या प्रश्नाचे किती जणांची किती प्रकारे उत्तर येतील, त्यातील खरं उत्तर निवडायचं म्हणजे तर जीवनच संपून जाईल. पण या प्रश्नासाठी जगणं थोडंच थांबतं. तसंच प्रायोगिक नाटक म्हणजे काय या प्रश्नासाठी नाटक थोडंच थांबणार आहे, ते तर होतच राहणार आहे. याकरता म्हणालो, बोलता बोलता सापडेल आपल्याला प्रायोगिक नाटक म्हणजे काय, आणि नाही सापडलं तर नाटक थोडंच थांबणार आहे. माझी फुगलेली पोतडी बघून तू माझ्याकडे आलास खरा, पण या पोतडीत आहेच काय? नुसती हवा. नाटक नावाच्या धुंदीनं भरलेली, त्यात पहुडलेल्या अनेक धडपडी आणि अनेक रंगमंचीय पराभव, यामुळेच तर ती एवढी फुगलेली दिसते. आता यात असेल कुठेतरी प्रायोगिक नाटक म्हणजे काय हे शोधण्यासाठी केलेली धडपड. लातूर खूप वाढलंय ना आता. आमच्या स्मृतीत फक्त गाव आहे, आता शहर झालंय. हे बघ, हे बस स्टँड इथे आलं. हां, चल जरा पुढे डाव्या बाजूला जाऊया, तिथं कनडेचं हॉटेल आहे, तिथे चहा घेऊ. तुला आश्चर्य वाटले असेल नाही, आजूबाजूची उडप्यांची हॉटेलं सोडून तुला मी इथे का आणलंस म्हणून? अरे, या छोट्याशा हॉटेलला ना लातूरच्या आमच्या पिढीच्या नाटकवाल्यांचा सांस्कृतिक संदर्भ आहे. रात्रभर उघडं असणारं आणि मध्यवर्ती ठिकाणी असणारं हे त्यावेळेचं एकमेव हॉटेल. आम्ही रंगकर्मी आपापल्या प्रॅक्टिशी संपवून इथेच मध्यरात्रीनंतर भेटत असू. अर्ध्या अर्ध्या चहाच्या कपावच्या जोरावर प्रायोगिकतेच्या वगैरेच्या आमच्या चर्चा इथेच झडत आल्या. एका वर्तमान तरुण रंगकर्मीशी गप्पा मारायला याहून योग्य ती जागा कोणती, नाही का? मित्र, आपण जरी लातूरमध्ये रंगमंचाची चर्चा करीत असलो तरी जुनतेचा किंवा नवतेचा धागा जातो थेट मुंबई पुण्यापर्यंत. मुंबई पुणे ही प्रथम औद्योगिक आणि विकसित शहरं आहेत. राज्यभरातली, देशभरातली सगळी सर्जकता येथे एकवटली असणं स्वाभाविक आहे. संगीत रंगभूमीचा काळ, किर्लोस्कर नाटक कंपनी, सौभद्र वगैरे नाटकं, हा इतिहास तुला ऐकून वाचून माहीत असेल. आमची पिढी लहान असताना संगीत नाटकांचा जोर घसरू लागला होता आणि नवीन बॉक्ससेटमधल्या नाटकांचं युग सुरू झालं होतं.
या नाटकांचा प्रेक्षक कुटुंब वत्सल मध्यमवर्ग असल्यामुळे कोल्हटकरी कानेटकरी म्हणजे बाळ कोल्हटकर, वसंत कानेटकर नाटकांचा, उदाहरणार्थ देवदिन्या घरी धावला, प्रेमा तुझा रंग कसा, बॅरिस्टर, नटसम्राट, मोरूची मावशी इत्यादी, हा सुवर्णकाळ म्हणायला हरकत नाही. पुढे 60च्या दशकाच्या सुरुवातीला विजय तेंडुलकर नावाचं एक वादळ आलं आणि त्यांना मराठी रंगभूमीलाच नव्हे तर अमराठी रंगभूमीलाही माना वळवून बघायला लावलं. सोप्या भाषेत आमच्या पिढीचे ते अमिताभ बच्चन होते. तेंडुलकरांनी सुद्धा बाह्यरूपात फारसा बदल न करता अंतर्रूपातच केला. म्हणजे त्यांनी प्रयोग केले ते विषय आणि आशयाचे. घाशीराम कोतवाल हे बाह्य स्वरूपाचे प्रायोगिक नाटक. अरे, यासारख्या विषयावरही आपण नाटक होऊ शकतं तर, ही खात्री त्यांनीच आमच्या पिढीला दिली. यातूनच प्रायोगिकतेला आकार येत गेला आणि तिची वेगळी चूल बनत गेली. याचे केंद्र होते मुंबईतली छबिलदास ही शाळा. म्हणूनच याला छबिलदास चळवळ असंही म्हटलं जातं. अरविंद देशपांडे, सुलभा देशपांडे, विजया मेहता, विजय तेंडुलकर इत्यादी दिग्गज याचे धुरीण होते. तर इकडे पुण्यात PDA progressive dramatic academy मधून काही डाव्या विचारांची तरुण मंडळी बाहेर पडली. त्यांनी थिएटर अकॅडमी ही संस्था उभी केली. सतीश आळेकर, माधुरी पुरंदरे, समर नखाते हे त्याचे धुरीण. आळेकरांच्या महानिर्वाण आणि तेंडुलकरांच्या घाशीराम कोतवाल या नाटकांचा प्रभाव प्रायोगिकतेवर अजूनही आहे. याच दरम्यान व्यावसायिक रंगभूमीनेही सिनेमाच्या आव्हानावर मात करत जोर धरला होता. नटसम्राट, बॅरिस्टर, रायगडाला जेव्हा जाग येते, भोवरा, तो मी नव्हेच इत्यादी नाटके व्यावसायिक रंगभूमीवर चांगल्या अर्थाने गल्ला भरत होती. राज्यनाट्य स्पर्धेतही याचं प्रतिबिंब उमटत होतं. रत्नाकर मतकरींचं लोककथा 78 या नाटकापासून बॉक्ससेटला रंगमंचावर फाटा दिला गेला असं समजायला हरकत नाही. नेपथ्याचं कुठलंही अवलंबन न करता एक काळा पडदा अख्खं नाटक पेलू शकतो याचा शोध राज्यभरच्या रंगकर्मींना लागला. आणि तू म्हणतोस ती किंवा तुझ्यासारख्यांच्या कल्पनेत आहे ती प्रायोगिक रंगभूमी सुरू झाली. ही झाली अगदी थोडक्यातली पूर्वपीठिका, तोंडओळख म्हणा किंवा एखाद्या वाटेकडे दाखवलेलं बोट समज. यापुढे जायचं असेल तर तुला चार बुकं खाली वर करावीच लागतील. नाहीतर मुंबई पुण्याच्या नाटकाचा धागा या कन्हेरेच्या हॉटेलातल्या चहा घेणाऱ्या आम्हा रंगकर्मीपर्यंत कसा आला असेल तर चार बुकं वर खाली करूनच ना. म्हणून आता तुलाही म्हणजे तुझ्या पिढीलाही चार बुकं वर खाली करावीच लागतील. नाटक करण्यातला बौद्धिक आनंद याशिवाय घेताच येणार नाही. बरं जाऊ दे, आता तुझ्या मूळ प्रश्नाकडे वळू.
मित्रा, तुला काय वाटतं? अगदी सुरुवातीला तुला नाटक काय करावंसं वाटतं किंवा विचार केलास का कधी? ठीक आहे, मी सांगतो. नाटकाच्या निमित्ताने रंगमंचावर येणाऱ्या सगळ्यांचीच प्रथमतः स्वतःला प्रकाशवणे ही प्रेरणा असते. रंगमंचावरचा काळोख, त्यात स्ववर पडलेला प्रकाश आणि प्रेक्षकांचा प्रतिसाद ही गोष्ट स्वला सुखावणारी असते. फूल जसं त्याच्या प्रजनन प्रेरणेनं सुगंध पसरवतं, त्याप्रमाणे रंगमंचही स्वतःला प्रकाशवण्याची मोहिनी तुझ्यावर टाकतो. पण सावध, एवढ्यावरच तुझं आणि रंगमंचाचं नातं तयार होत नाही. तो भ्रम असतो. तुझ्यावर पडलेला प्रकाश जेव्हा तुझ्या आत उतरतो आणि त्यामुळे तू जेव्हा आतून प्रकाशतो तेव्हाच तुझं आणि रंगमंचाचं नातं तयार होतं. रंगमंचानं तुला यावेळी उदरात घेतलेलं असतं. फूल आणि त्याची प्रजनन प्रेरणा ही उपमा मी वर का वापरली ती याकरता. पण मित्रा, रंगमंचावर तुम्ही स्वतःला प्रकाशवणं, ते रंगमंचाने तुम्हाला आतून प्रकाशवणं हा प्रवास सोपा नाही बरं का. बहुतेक जण पहिल्या टप्प्यातच अडकून पडतात. रंगमंचावर स्वतःला प्रकाशवणं ते आतून प्रकाशणं हा जो प्रवास आहे ना, त्यात मुख्य अडचण काय असते तर ही कमबख्त दुनियादारी. कधी काळी मी तुझ्याच वयाचा होतो म्हणून मी सांगू शकतो, तू तुझ्या लौकिक करिअरच्या प्रवेशद्वारावर असतो आणि नेमके त्याच वेळी तुला रंगमंचाच्या ओटीत जाण्याचे स्वप्न पडत असतात. पूर्ण वेळ रंगमंच करण्याला अजून तरी आपल्याकडे मर्यादा आहेत. तुझ्या रंगमंचीय स्वप्नाच्या वेळा आणि तुझ्या अभ्यास करिअरच्या वेळा यात तुला समतोल साधता आला की तू मुख्य पायरी पार केलीस असं समज. एकदा हे तुला जमलं की मी खात्री देतो मित्रा, रंगमंच ही तुझ्या पदरात भरभरून अलौकिक दान टाकेल. रंगमंचाच्या चौकटीत तुझ्यातली शारीरिक न्यूनता तुझ्या लक्षात येईल. सरळ ताठ उभे राहणे, पाठीचा बाक न काढणे, काही सवयीनं आलेल्या लकबी लक्षात येणं इत्यादी इत्यादी अनेक तुझ्यातल्या शारीरिक त्रुटी रंगमंच तुझ्या लक्षात आणून देतो. रंगमंच हे माध्यम अनेक माध्यमाचे व्यासपीठ आहे. रंगमंचावर चित्रकला, गायनकला, संगीत इतकंच काय, नेपथ्याच्या निमित्ताने भूमितीशीही संबंध येतो. रंगमंच ह्या सगळ्या माध्यमांचा थोडा तरी तरी तुला अभ्यास करायला लावतोच.
तुझ्या नकळत तुझ्यात एक आत्मविश्वास तयार होतो. व्यक्तिमत्व विकास, व्यक्तिमत्व विकास म्हणतात ते आणखी काय रे? रंगमंचानं फुलवलेलं तुझं हे आत्मविश्वासी व्यक्तिमत्व पुढे तुझ्या लौकिक करिअरच्या व्यवसायात तुला नवकल्पनांचा स्रोत आणि सृजनशील बनवतं. जगावेगळ्या विचारांची कुणकुण तुला लगेच लागू शकते. तुझ्यातली संवेदनशीलता आणि सृजनशीलता जागी होणं हेच रंगमंचाने तुझ्या पदरात टाकलेलं सर्वात मोठं दान असतं. आता तुझ्या प्रायोगिकतेबद्दल. काही नाटकं व्यवसाय म्हणून केली जातात. व्यवसाय म्हटलं की नफ्या तोट्याचं गणित आलं. यामुळे अधिकाधिक प्रयोग, अधिकाधिक प्रेक्षक बरोबर अधिकाधिक नफा हे त्रैराशिक तयार होतं. नाटकाला जितकं रंजन मूल्य अधिक तितके प्रेक्षक अधिक, जितके प्रेक्षक अधिक तितका नफा अधिक हे उघड आहे. रंजन हेच नाटकाचे मुख्य मूल्य असल्यामुळे त्याची रचनाही हेतुता तशी करणं संबंधितांना भाग पडतं, म्हणजे सक्ती येते. जिथे अमुक एका निष्कर्षाची सक्ती येते तिथे प्रयोग कसा होणार? सबब व्यावसायिक नाटकात प्रयोगाची शक्यता जवळजवळ शून्य असते, म्हणून ते प्रायोगिक नाही असं आपण म्हणू शकतो. तू शाळा कॉलेजात विज्ञानाचे प्रयोग केले असतीलच. अमुक एका रसायनात अमुक एक पदार्थ घातला तर अमुक एक अभिक्रिया होईल आणि ह क्ष पदार्थ निर्माण होईल. हे प्रयोग तत्व. या तत्वाला अनुसरून एखाद्या विशिष्ट राजकीय, सामाजिक, मानसिक, आर्थिक अमुक अमुक एक व्यक्तिरेखा या तत्वाला अनुसरून एखाद्या विशिष्ट राजकीय, सामाजिक, मानसिक, आर्थिक स्थितीत अमुक अमुक एक व्यक्तिरेखा अथवा एखादा समूह कसा प्रतिक्रिया देईल किंवा देतो हे रंगमंचीय अवकाशात ताडून पाहण्याचा लेखकाचा प्रयत्न म्हणजे नाटकातली प्रायोगिकता म्हणता येईल. लेखकाने लिहिलेल्या संहितेतला आशय कोणत्या विशिष्ट नेपथ्य रचनेत किंवा पात्राच्या कायिक वाचिक अभिनयाने गडद होईल याचा अंदाज बांधणे ही दिग्दर्शकाची प्रायोगिकता म्हणता येईल. केवळ नेपथ्य रचनेत केलेले बदल म्हणजे प्रायोगिकता नव्हे, तर आशय अभिव्यक्तीच्या विविध शक्यता रंगमंचाच्या अवकाशात आजमावणं म्हणजेच प्रयोग. एवढं तू लक्षात घेतलं तरी तुझा बराच गोंधळ मिटेल. जाता जाता आत्मस्तुतीचा चान्स घेतो. 90 साली आम्ही एक अन्वय नावाचं नाटक केलं होतं स्पर्धेसाठी. या नाटकाचा स्थानिक प्रयोग करताना शंका उपस्थित राहिली की या प्रकारचं गंभीर नाटक लातूरकर प्रेक्षक स्वीकारतील का, आणि स्वीकारलं तरी ते शेवटपर्यंत थांबतील का, कारण ते तिकीट काढून येणार होते.
बराच विचारांती माझ्या डोक्यात एक कल्पना आली की खेळाडू जसं खेळापूर्वी वॉर्मअप करतो ना, तसं किंवा त्याप्रमाणे प्रेक्षकांचं वॉर्मअप का करू नये? याकरता आपली बतावणी आणि इंग्रजीतलं कर्टन रेझर या प्रकारचे एकत्रित करून तत्कालीन राजकीय स्थितीवर विनोदी अंगाने भाष्य करणारे एक 10 मिनिटाचं प्रहसन लिहिलं. हे प्रहसन अन्वयचा पडदा उघडण्यापूर्वी सादर केलं. अपेक्षेप्रमाणे प्रेक्षक प्रहसनाच्या हास्यरसात ताजेतवाने झाले. यानंतर झालेला अन्वय हा गंभीर सामाजिक नाटकाचा प्रयोगही त्यांनी शेवटपर्यंत पाहिला. हा एक प्रकारे प्रयोगच होता. पुढे याच प्रहसनाचे काही प्रमोद चौधरीने अनेक प्रयोग केले. <clears throat> आता तुला प्रश्न पडला असेल, व्यावसायिक नाटक तुच्छ आणि प्रायोगिक नाटक उच्च असे म्हणावे का? हा प्रश्न ब्राह्मण्यवाद आणि बहुजनवाद या चालीवर जाऊ शकतो. काही तो नेतातही. एक लक्षात ठेव, कुठलंही नाटक होण्या अगोदर म्हणजे नाटक सादर होण्या अगोदर ते कसं होईल हे कोणीच सांगू शकत नाही. म्हणून तर नाटकाच्या खेळाला नाटकाचा प्रयोग असं म्हणतात. अगदी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे तू रंगमंचावर येतोस ते स्वतःला प्रकाशवण्यासाठी आणि प्रेक्षकांना रिझवण्यासाठी. म्हणजे रंजन हा मूलभूत हेतू आहेच. ती नैसर्गिक मानवी प्रेरणा आहे. व्यावसायिक नाटक ही रंजनाची भूक भागवतात. रंजनातही दोन भाग पडतात, एक मनोरंजन आणि दुसरं बुद्धिरंजन. मनोरंजनात तर्कविचाराचं बंधन नसतं, तर उलट बुद्धिरंजनात तर्कविचार अग्रभागी असतात. प्रायोगिक नाटक दुसऱ्या प्रकाराचं रंजन करतात. आपल्या आवडी आणि वकुबानुसार प्रेक्षक नाटकाची निवड करतात आणि प्रतिसाद देतात. आता सांग, प्रायोगिक नाटक आणि व्यावसायिक नाटक यात उच्च नीच कसं ठरवणार? नाटक करणाऱ्या रंगकर्मीला नाटक होत राहणं आणि करत राहणं हेच महत्त्वाचं. अरे मी एकटाच बडबडतोय केव्हापासून, तू बोल ना काहीतरी. अर्जुनानं प्रश्न नाही केला तर श्रीकृष्ण सुद्धा गीता सांगू शकणार नाही. बोल बोल. काय? हा, बरोबर विचारलंस. तुला नाट्यधर्म सांगितला, पण या धर्माचे धर्मग्रंथ कोणते? अगदी नेमका आणि मुद्द्याचा प्रश्न विचारलास. भरतमुनींच्या नाट्यशास्त्रापासून कालिदास भवभूतीपर्यंत, शेक्सपियरपासून Arthur Miller, Tennessee Williams, Bernard शॉपर्यंत, शिरवाडकर कानिटकरांपासून तेंडुलकर आरेकरांपर्यंत सगळे ग्रंथ तुला वाचावे लागतील. याशिवाय बाल कुलकर्णी, मवा धोंड ते अगदी अलीकडचे कमलाकर नाडकर्णी, जयंत पवार यांच्या समीक्षांचे ग्रंथ तुला मार्गदर्शक ठरू शकतील. आणखी एक, बरेच जण ज्याला नाटकाचा बायबल असं समजतात ते स्तानिस्लावस्कीचं ॲक्टर प्रिपेअर्स तू आवर्जून वाचायला हवंस.
तुला प्रश्न पडला असेल, एवढे सगळे ग्रंथ मिळणार कुठे? उत्तर सोपं आहे, ते म्हणजे तुझ्या शहरात असलेलं छत्रपती शिवाजी महाराज वाचनालय. अरे, हा सगळा ग्रंथ सांभार मला तिथेच तर सापडला, आणखी काय हवं? <clears throat> चल निघूया. दोन कटिंगच्या मोबदल्यात आपण ह्या हॉटेलचा बराच वेळ घेतला. कालपरत्वे आमच्या हातून निसटलेला लातूर शहराचा नाट्यदंड तुझ्या हाती आला. तू आणि तुझे सहकारी तो सक्षमतेने पुढे नेत आहात, याबद्दल अभिनंदन आणि धन्यवाद.